जिजा प्लीज ओपन करा आता.
हळू
इधर मध्ये लावा.
हळू
हा. तर नमस्कार मंडळी, mikokankaranil आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आणि आज भरपूर दिवस मी बघत होतो नक्की मोबाईल कोणता घ्यायचा यूट्यूबसाठी. तर मित्रांनो, यूट्यूबसाठी नवीन मोबाईल घेतला आहे मी क्रोमामधून. आणि पहिला माझा हा होता रेडमी 9, हा भरपूर दिवस वापरला मी. आता ह्याच्यामध्ये काय झालं आहे, 64 GBचा स्टोरेज आहे आणि 4 GB RAM आहे, त्याच्यामुळे जागा कमी पडते आणि कॅमेऱ्याची क्वालिटी थोडी डल आहे. आणि आता जो घेतला आहे मित्रांनो तो रेडमीचाच फोन आहे. आणि मला फोनची खूप गरज होती, कारण आताच माझा चॅनल मॉनिटाईज झाला आहे आणि मोबाईल, चांगला मोबाईल असणं खूप गरजेचं होतं, कारण ह्याच्यामध्ये तेवढे जागा नसल्यामुळं माझे व्हिडिओ टाकायला खूप लेट व्हायचे, चालत नाही किंवा लेट होतात. तर मित्रांनो, आज फायनली तो दिवस आला आहे आणि मोबाईल मी घेऊन आला आहे. पण मोबाईल कोणता आहे रेडमीचा तो तुम्हाला बघायचा आहे पुढे. आणि आज जिजा आणि साव्या, तर दोघांमध्ये कोण ओपन करणार पहिला?
मी
कोणता मोबाईल असेल याच्यात?
कुठला?
कुठला आहे, कुठला आहे?
नाही.
ए रेडमी, रेडमी नेनी नाही, नेनी नाही, रेडमी नाही, रेडमी.
मा रेमी.
हा, तर जिजा आणि सावू तयार झालेले आहे मित्रांनो. तर व्हिडिओ नवीन कोण बघत असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
मी ड्रेस घातलाय. पप्पा, मी ड्रेस घातलाय.
तर बघूया आता जिजा, जिजा प्लीज ओपन करा आता.
मी तुझ्या हातला हळू
इधर मध्ये लावा.
हळू
हा, तर मित्रांनो तुम्हाला सांगतो, रेडमीचा मोबाईल मला कितीला पडला तो
अरे थांब थांब थांब, पप्पांना पप्पांना
18,999. 18,999ला. इकडून खोलायचा, इकडून बाबू, असा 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 काढायचा बाबू.
काय पप्पा
तुला काढून देतो की. अरे जिजा रुसलेलं.
असं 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 हे पहिला काढ.
हे बघा, इथून काढायचं आहे बघ जाजो, असं काढायचं आहे. नंतर या इथं जवळ घ्या, इथं जवळ घ्या, क्लोज घ्या.
इथं ठेव.
हा आता काढ.
काढू.
चला मोबाईल, आमचा मोबाईल नवीन, आमचा नवीन मोबाईल.
वा,
तर मित्रांनो याच्यामध्ये आपल्याला चार्जर अडॅप्टर 33 व्होल्टेजचा आहे आणि हे केबल आहे चार्जिंगसाठी
ह्याच्यात काय आहे? कवर.
आणि हे एक कवर आहे. अरे फाटू नका, कवर दिलेलं आहे. कवर पण मस्त ब्लॅक कवर आहे, ब्लॅक कवर आहे मस्तपैकी. हा आणि जिजानी बाहेर काढलेला आहे.
इकडून
अरे असा फाडू नको, असा कर. हा हा पकड. हा मोबाईल,
माझे पप्पा मोबाईल.
पप्पाने नवीन मोबाईल आणला. मोबाईल कोणता आहे बघा, Redmi 13 5G Note. अच्छा, Redmi Note 13 5G. हा मोबाईल 256 GB आहे, 8 GB RAM आहे आणि मोबाईलची कॅमेरा क्वालिटी पण चांगली आहे. तर मित्रांनो हा घेतला आहे. आता जिजा चालू करेल आपण. त्याच्यामध्ये आपल्याला त्याने मोबाईल बरोबरच येत आहे, कवर येत आहे आणि स्क्रीनची ग्लास, स्क्रीन ग्लास लावून येत आहे. आणि जिजा आता साव्या चालू करेल मोबाईल. चालू करा असा, थांब इकडे दाखवा दाबून. अरे वा, MI. थांब, चालू होऊ दे, पकड असा मस्त. वा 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 वा. ह्याच्यात काय आहे दादू? हा माझा Redmi 9 आणि तो Redmi.
पप्पा, हे बघा पिन.
पिन पण दिलेले आहे आपल्याला, पिन लागते सिम कार्ड काढायला. काय आहे?
हे तिकीट.
तिकीट आहे, तिकीट आहे याच्यात. कसली तिकीट आहे? अरे वा, चालू झाला. असं करा. वा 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 वा. तर मोबाईल चालू झालेला आहे. वा, ओ my God, मस्त आहे हा.
गेम
ओ ओहो ओहो,
आधीपासूनच गेम आले. वाव.
आता फोटो काढून दाखवतो तसाच बघ जरा, यांचा कसा दिसतो बघूया. फ्लॅश.
कसा आलाय बघूया तिचा. मस्त आलाय फोटो. नाही, एवढा नाही. व्हिडिओ कसा दिसतो क्लॅरिटी बघूया. नाईट मोडमध्ये पण आहे काय? नॉर्मल कुठला इथे काय दिले बघूया. 108 मेगापिक्सल याच्यात काय दिलं हे?
मला पीठ मिळाला.
108 मेगापिक्सलचा सेपरेट आहे काहीतरी. अच्छा, कॅमेऱ्याचं हे घ्या आलं आहे बा फंक्शन. 108 मेगापिक्सल त्यांनी काढलाय, बघूया. तर मित्रांनो, फायनली Redmi 13 5G mobile घेतलाय. आता व्हिडिओ चांगले येतील एकदम चकाचकमध्ये. जिजा, काय बोलशील? तुला मोबाईल कसा वाटला, आवडलाय काय? हा, जिजाला पण मोबाईल आवडलेला आहे.
हे बघा, चालू झालं बघा.
चालू झाला बघा. हा.
चालू तर मी दिले करते.
हा हा दाखव. हा, कॅमेरा दाखव, सर्व दाखव आपल्याला.
ते
गेम्स आहेत. हा, 3 गेम्स आहेत.
आम्ही ह्याच्या सगळे गेम बघू शकतो.
हा, सगळे गेम बघू शकतो आपण. आणखीन काय बघू शकतो दाखव त्याच्यातलं. आणखीन काय काय फीचर आहेत त्याच्यात?
हे बघू शकतो.
हा.
हे बघू शकतो.
हा हा हा.
क्लिप काय झालं बघा.
तर ओके, चला मित्रांनो, छोटा ब्लॉग होता.
बघूया आपण.
पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, good night. जिजा, जिजा बाय बोल.
बाय.
बाय साव्या, bye, see you, bye, see you.
आम्ही बघायला लागलो. आम्ही बघायला लागला. आम्ही बघायला.